दादा, आज मेट्रोचा औचित्य साधून काय आजचा कार्यक्रम आहे, काय नेमका निमित्त काय?
चला रोल का. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींचा आज जन्मदिवस आहे. तो आम्ही देशभर सुशासन दिन, गुड ॲडमिनिस्ट्रेशन डे म्हणून साजरा करत असतो. आपण सर्वजण याला ज्ञातच आहात की स्वर्गीय अटलजी तेरा दिवस एकदा, तेरा महिने एकदा आणि साडेचार वर्ष एकदा असे तीन वेळा पंतप्रधान देशाचे झाले. त्या काळामध्ये देशाच्या प्रशासनाला त्यांनी एक शिस्त लावली, विकासही केला, पण विकास तेव्हाच होतो जेव्हा प्रशासन मजबूत होतं, प्रशासन सक्षम होतं, प्रशासन फास्ट होतं. आणि त्यामुळे त्यांचा जन्मदिवस आम्ही सुशासन दिन म्हणून करतो. पुण्यामध्ये मेट्रो ही अतिशय उत्तम चाललेली आहे. पावणे दोन लाख लोक रोज मेट्रोने प्रवास करतायत. मेट्रोची नवनवीन कामंसुद्धा खूप फास्ट चाललेली आहेत. म्हणून उत्तम प्रशासन म्हणून आम्ही मेट्रोचे एम डी जे आहेत, मेट्रोचे जे सी ओ आहेत श्रावण हर्डीकर, त्यांचा सन्मान करण्यासाठी आलो. त्यांनी असं म्हटलं की ऑफिसमध्ये बसून माझा सन्मान करण्याच्या बरोबरीने आपण एक प्रवासी बरोबर करूया. आता तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांच्याबरोबर मी एका प्रवासाला चाललो आहे.
दादा, अ, कोथरूड, एक मिनिट दादा, कोथरूडपासून मेट्रोची सुरुवात झाली, मोदी साहेब स्वतः आले होते. मेट्रोचं जाळं निश्चितपणे एक मोठं विणल्या गेल्यावर पुण्यातल्या वाहतूक कोंडीवर हे एक उत्तर असेल का? सोल्युशन?
हो, प्रश्नच नाही. फक्त हे सर्व हे बघा, प्रामुख्याने एखादं निर्माण करण्याचं काम उभं राहण्याच्या त्याच्या त्याच्या वेळापत्रकाच्या काही ठरलेल्या गोष्टी आहेत. तसं हिंजवडीमध्ये जी मेट्रो सुरू व्हायची, जी टाटाकडे आहे, ती बहुधा मार्च पंचवीसला सुरू होईल. पण ज्याच्यासाठी एकोणतीसशे कोटी रुपये नव्याने मोदीजींनी दिले आणि त्याचं पायाभरणी करायला ते येणार होते, प्रचंड पावसामुळे आले नाहीत, ऑनलाईन गेलं, त्याची सुरुवात झाली, पण ते पूर्ण व्हायला तीन वर्ष लागतील. तो टप्पा पूर्ण झाल्यानंतरही आपण मेट्रोने प्रवास करणारी प्रवासी संख्या आठ लाखापर्यंत नेऊ शकू असं मेट्रोचंही म्हणणं आहे, माझंही म्हणणं आहे. पण त्यांनी जे एक्सपेक्ट केलेलं आहे पूर्ण पुणे शहरामध्ये कुठेही जा मेट्रो अवेलेबल आहे, हे व्हायला त्यांचं प्रपोजल तयार होणं, मग ते पुणे महानगरपालिका सँक्शन, मग राज्य शासन सँक्शन, केंद्र शासन सँक्शन, कामाची सुरुवात पूर्ण होणं, असं व्हायला सगळे मिळून तीस दोन हजार तीस उजाडेल असं त्यांचंही मत आहे, माझं मत आहे की ज्यात मग पुण्यातला एकण एक माणूस त्याला मेट्रो हा ऑप्शन असेल. आज काही ठिकाणी त्याला ऑप्शन आहे, काही ठिकाणी नाही. एका मेजर विषयावर आज आमची चर्चा झाली की प्रामुख्याने एअरपोर्टला जायला ही डायरेक्ट कनेक्टिव्हिटी नाही.
तर जिथे उतरतो तिथून बसेसची व्यवस्था करणं या विषयावर युद्ध पातळीवर मेट्रो काम करत आहे. मी पण माझी काही तयारी त्यात दर्शवली, ती आत्ता मी तुम्हाला सांगण्याचं कारण नाही किंवा मी यात मदत करतो. पण मेट्रो ही जर एअरपोर्टपर्यंत जाऊ शकणार नसेल, कारण ती मूळ प्लॅनमध्येच नव्हती. अनेकांचं म्हणणं आहे की ती मूळ प्लॅनमध्ये नव्हती, कारण आपलं एअरपोर्टच शिफ्ट करण्याचा विषय चालला होता, मग कधी चाकण कधी Purandar, त्यामुळे मूळ प्लॅनमध्ये नव्हती. मग मूळ प्लॅनप्रमाणे उतरल्यानंतर एअरपोर्टपर्यंत जाण्यासाठी एक बस सर्व्हिस असावी, पी एम पी एलची असेल का मेट्रोची असेल, यावर युद्धपातळीवर काम सुरू आहे. मेट्रोला बाकीच्या मेट्रो स्टेशनसाठी सुद्धा ही सुविधा करावी लागेल की घर ते स्टेशन ही कमी तिकीट असणारी, कमी दर असणारी बस सर्व्हिस उपलब्ध करून देणं, त्यावर मेट्रो खूप काम करत आहे. त्याला मात्र संपूर्ण शहराच्या नेटवर्कला मेट्रोला एक हजार बसेस हव्या आहेत आणि पी एम पी एलशी त्यांचं बोलणं सुरू आहे की नवीन येणाऱ्या बसेसमध्ये सुरुवातीला तीनशे आल्या, पन्नास आम्हाला दिल्या, असं करत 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 ही हजारची रिक्वायरमेंट पूर्ण करता येईल का?
दादा, काल तुमच्यासह तुमच्यासह पुणे शहराच्या अनेक आमदारांनी दोन महापालिका या पुणे शहरासाठी असं काही अं, एक प्रस्ताव अं, ठेवलाय, तर काय त्यामध्ये खरंच या विषयात काही त्यात झाली?
नाही, शेवटी ह्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी करतील, पण देवेंद्रजींच्या हे लक्षात आणि देवेंद्रजींना खरं म्हणजे पुण्याचा एकड एक प्रश्न माहिती आहे, त्यामुळे लक्षात आणून देण्याची आवश्यकता नाही. पण आम्ही बहुधा पंधरा जानेवारीच्या आसपास कलेक्टिव्हली पुण्यातल्या सगळ्या प्रश्नांसाठी देवेंद्रजींची म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांची, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची एकत्र बैठक मागतो आहोत, ज्यात आठवडाभर आधी म्हणजे पाच सात तारखेच्या आसपास आम्ही सर्व पुण्याचे मोठे प्रश्न त्यांना देणार, त्यांची ती ती ऑफिसेस त्यामुळे तयारी करतील आणि बैठक ही फ्रुटफुल होईल. ज्याच्यामध्ये हा विषय हा ऐरणीवर आहे किंवा वरवरची मलमपट्टी करून चालणार नाही, बेसिक प्रश्नाकडे जायला लागेल. बेसिक प्रश्न हा आहे की ही आता चौतीस गावं जोडल्यानंतर एशियातली सगळ्यात मोठं भौगोलिक क्षेत्र असणारी महानगरपालिका झाली. प्रशासन म्हणून हे चालवणं अवघड आहे. त्याच्या पुणे नावाचं जे अट्रॅक्शन आहे, पुणे नावाचं जे एक महत्त्व आहे, पुणे नावाचं नावाचा एक गरिमा आहे, तो त्या नवीन महानगरपालिकेत ठेवावा. पुणे महानगरपालिका एक म्हणा, पुणे महानगरपालिका दोन म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण दोन वेगळी ॲडमिनिस्ट्रेशन, नवीन ॲडमिनिस्ट्रेशन थोडं छोटं, पुढं ते बरोबर निम्मे निम्मे केले की नवीन महानगरपालिकेला अवघड होईल. पण एक दोन विधानसभांची, गावांच्या भाषेमध्ये एक पन्नास गावांची, अशी जर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात आलेल्या गावांना वेगळं करून एक प्रॅक्टिकल, ज्याला आपण म्हणू की व्हायबल महानगरपालिका झाली तर ती या शहरातल्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी मोठी आवश्यकता आहे. माननीय देवेंद्रजींसमोर आम्ही हे मांडणार आहोत.
ते पुण्याच्या प्रश्नांबद्दलही खूप जाण ठेवून आहेत आणि त्यांची व्हिजनही मोठी आहे. ते म्हणाले की हे प्रॅक्टिकल आहे, तर कामाला सुरुवात होईल. <clears throat>
पुरंदरच्या विमानतळाचा प्रश्न आहे. संरक्षण विभाग असं म्हणतंय की जर पुरंदरला विमानतळ बनवायचं असेल तर इथलं जे विमानतळ आहे ते प्रवाशांसाठी बंद केलं जाणार आहे का, अशी काही चर्चा आहे.
अशी काही चर्चा नाही आहे.
पुरंदरमध्ये गावकऱ्यांमध्ये
पुरंदरचं विमानतळ या विषयामध्ये लँड ॲक्विजिशन आणि परवानग्या परवानग्या तर सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. लँड ॲक्विजिशन विषयामध्ये स्पीड पकडायला लागेल. त्यानंतर ते पूर्ण झालं ह्या वेळेला दोन तीन वर्ष लागतील, तर तेवढे तरी कालावधी हा विषय येत नाही. पुरंदरचं एअरपोर्ट हे सक्षम झालं तर एखाद्या वेळेस हा विषय.
संजय राऊत असं म्हणतात की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले तर त्यांचे जे नवरे आहेत ते दारुडे होते.
संजय राऊतांबद्दल बोलायचं म्हणजे फार विचारपूर्वक बोलावं लागतं, त्यामुळे मी काही बोलत नाही.
दादा मुंबईत दादा मुंबईत भाजप कोर कमिटीची बैठक आहे आणि जे तुमचे मुंबई अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष आता मंत्रिमंडळात आलेले आहेत, दोन्ही बदल्याच्या हालचाली सुरू आहेत. काय
अशी कोर कमिटी ठरली मला माहीत नाही भाऊ, बऱ्याच गोष्टी तुम्हाला जास्त माहिती आहे.
काय अध्यक्ष बदलण्यासंदर्भात हालचाली?
आज बैठक आहे.
नाही नाही अध्यक्ष बदलणं न बदलणं हा केंद्राचा विषय आहे, पण साधारणतः दर तीन वर्षांनी आमची सगळी कार्यकारिणी बदलते. कंटिन्यू होते पण ती तीन वर्षांनी एकदा बदलते. मग त्यातले नव्वद टक्के, ऐंशी टक्के, पन्नास टक्के कंटिन्यू पण होतात, पण प्रोसेस होते आमची. तर ती प्रोसेस ही आमची आता सुरू आहे. मेंबरशिप, मग सक्रिय मेंबरशिप म्हणजे सदस्य, सक्रिय सदस्य आणि बूथपासून आमची एकमा एकमात्र पक्ष आमचा असा आहे की जो पूर्णपणे लोकशाही मार्गाने चालतो. सगळ्या स्तरावर निवडणुका होत होत, म्हणजे काही ठिकाणी निवडणुका नाही पण सहमतीने, पण बूथ अध्यक्ष झाला, मग सगळ्या बूथचा मिळून एक मंडल अध्यक्ष झाला, मग मंडल अध्यक्ष मिळून एक जिल्हा अध्यक्ष झाला, जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रांताध्यक्ष झाला, प्रांताध्यक्ष म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष झाला. ही दोन तीन महिने प्रोसेस चालायची.
दादा, महापालिका निवडणुकीच्या आधी स्थापन होईल की त्याच्यानंतर विचार काय
दादा दादा बीड बीड
नाही नाही, ही एक प्रायमरी कल्पना आहे, ही एक प्रायमरी अपेक्षा आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे की बाबा पुण्यामध्ये जर एका बाजूने गावं आपण वाढवत चाललो तर एवढं मोठं भौगोलिक क्षेत्र एका महानगरपालिकेला पेलवणार नाही, तुम्ही दोन करा. हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलं पाहिजे. मान्य केल्यानंतर त्यांनी त्याच्यासाठी एक एजन्सी अपॉइंट केली पाहिजे. खूप लॉजिकल करायला लागेल. असं तो मोठा विषय आहे आणि त्यामुळे ह्या महानगरपालिका निवडणुकीपूर्वी हे होईल हे मला प्रॅक्टिकल वाटत नाही.
दादा, पालकमंत्री
दादा राहुल दादा दादा दादा
तिकीट दादा
पदाबाबत फार चर्चा होते आहे,
दादा
तिकीट
तर काय, एक मिनिट एक मिनिट, फॉर्म्युला
दादा दादा
आम्ही सगळेजण तिकीट काढून मेट्रो चाललो.
दादा बीड
दादा एक
पालकमंत्री ह्या विषयामध्ये राज्याचे मुख्यमंत्री अशा सगळ्या विषयांचा निर्णय करतात.
पालकमंत्री
त्यांना दोन चांगले सहकारी मिळालेले आहेत, एकनाथजी आणि अजितदादा. ते तिघे मिळून जे निर्णय करतील ते निर्णय हे त्यांनी काही ना काही विचार करून निर्णय केलेले आहेत असं मानून प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे.
पण पण तुमचा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलानुसार
दादा बीड बीड दादा बीड
आमचा काही फॉर्म्युला नाही.
दादा बीड मध्ये
आमचा फॉर्म्युला आमचा फॉर्म्युला समन्वय नावाचा आहे.
जास्तीत जास्तीत जास्त आमदार.
आमचा फॉर्म्युला समजूत नावाचा आहे, समजूतदारपणा.
दादा बीड
दादा बीड मध्ये अठ्ठावीस
दादा, तुम्ही
बीड शेवटचा
तारखेला.
तुम्ही समजूतदारपणा दाखवणार का?
अठ्ठावीस तारखेला मोर्चा काढला अठ्ठावीस तारखेला
काय काय
बीडमध्ये
मोर्चा काढला जाणार आहे, ज्या
बीडमध्ये
कुठे?
महाविकास आघाडी.
मोर्चामध्ये स्वतः बीडमध्ये शरद पवार सुद्धा त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांचं म्हणणं की यातला जो मास्टर माइंड आहे त्याला त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
बीडमध्ये.
म्हणून.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, देवेंद्रजींनी विधानसभेमध्ये इतके क्लिअर उत्तर दिलेलं आहे <clears throat> की कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही आणि त्यामुळे असे मोर्चे काढणं, मागणी मांडणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. पण त्यांनी सगळ्या महाराष्ट्राला आश्वस्त केलं आहे की मी कोणालाही दोषींना सोडणार नाही. चला.
चला चला.